तर नमस्कार मित्रांनो, kokanchi duniya YouTube चॅनलमध्ये मी अंकित आपलं स्वागत करतो. तर आज आम्ही आलेलो इकडे नदीवरती. नदीवरती कशाला गेले ना, मासे पकडायला गेलेले. बघा या पिशवीत मासे आहेत आणि बॉटल वगैरे आहेत. आणि इकडे काकींचा जरा भारा न्यायचा होता म्हणून आपला एक राहिले, एकच राहिलेला काय की अजून आहे?
सगळा नेला आपला. होय काकी,
हा येतो.
हां, एक राहिलेला भारा तो आपल्या अथर्वनी घेतला नाही बघा.
सांग सगळा नेला.
आणि अथर्व आता नेणार आहे वरती. माझ्या हातात बॉटल आहेत, तर आता व्हिडिओमध्ये दाखवणार आहे अथर्व कसा भारा नेतो ते. अजून न्यायचे आहेत काय? नेण्यासाठी आम्ही येऊ शकतो, तसं काय हे नाही, फक्त तुम्ही सांगा.
जड नाही भारा,
संपले काय?
अरे खास लागेल तुला.
खाज लागली तर काय झाला, एवढं पण नाही मी करत.
जड नाही भारा,
खाज लागली तर लागली.
जड नाही भारा, भारा जड नाही,
भारा जड नाही काय? अथर्व बोलते भारा जड नाही, सुका आहे ना म्हणून जड नाही.
हलका जरा, वल्ला जरा.
आणि मागून काकी येत आहेत, तिकडं पण आहेत काकी. तर इकडं अथर्वने आपल्या भारा घेतला नाही.
ते त्या दिवशी अं, ह्याचा व्हिडिओ टाकलाय नाही का तुम्ही, लग्न लावतानाचा?
कुठला? हां,
हा, तो पण छान आहे व्हिडिओ. ह्या साईडला नाही आलेत का?
कुठं?
यांच्या इकडे नाही आलेत, बबनच्या इकडे?
अथर्वच्या इथं आलेले हो, हाय त्याच्यात पण.
हां, मग नाही दिसलं मला. हां
ते असं ओळखणार नाही रात्री तुम्हाला.
हां, नाही पण बायोचं छान आहे.
तर इकडे काकी आहेत आमच्या आणि आत्या आहे.
हां. हम्म.
तर काय करता इकडे?
इकडं ना आता भात सुकत टाकलेला होता ना, तर आता बांधून नेतोय आम्ही घरी.
हां,
काय नाही यंदा हे बघ, हे काहीच नाही पिकलं, काहीच नाही.
कायच नाही का, फक्त भात.
हम्म, भात असं म्हणजे हे झालंय ते आता काय न्यायचं आहे घरी. हां, नुकसान केलं नाही.
पावसाने सगळे एकदम नुकसान केलं तेच.
हम्म. मी दह्यालातून आले हा इकडं.
हां, तर आत्याला आपल्या हो माहेरी आल्या आता.
हां, माहेरी आले. हम्म.
तर आत्याला बरेच दिवसापासून यूट्यूबमध्ये यायचा होता, तर त्यासाठी तुम्ही मला सांगितलं की आमचे कधीतरी व्हिडिओ कर.
हम्म. हम्म.
मग बोललो आता आलो आहे तर मनातली इच्छा पूर्ण करून टाकू तुझी.
हां, पूर्ण झाले. हां हां.
अजून काय बोलायचं आहे तुला?
आता नाही नाही काय नाही.
नाही बोलायचं असलं तर एकदम मनमुक्त बोल.
हां हां, नाही आता काय बोलू मी. <laughs> झालं, छान आहे. नाही हम्म.
कसा आहे चॅनल आपला?
हा, छान आहे, छान आहे. मी नेहमीच बघत राहते, म्हणजे माझ्या माहेरची आवड आहे ना मला.
हां, मग लाईक करायला सांग. हो,
हां, मग माहेरचंच बघत बसते मी. हां हां, सांगेन सांगेन.
मग सबस्क्राईब करायला सांगता ना.
हा, मी करीन ना.
हां हां, चालेल.
हं.
तर काकी वगैरे आहेत तिथे, त्यांचा भाताचं अजून काम चालू आहे. अथर्वने आपल्या भारा घेतला नाही, जड झाला असेल.
हां
नाही जड नाही, हलका
आणि आपली पिशवी, मेन पिशवी आहे. हां, हलका आहे का?
हलका आहे,
व्हायचा पुढं तू, चल.
हलका म्हणून थांबलोय.
चला येतो. अथर्व कसं वाटतंय आपल्याला? मागच्या वेळेला मी असा डोक्यावरती घेऊन तू व्हिडिओ करत होतास.
ए, आता गणपतीला आपला व्हिडिओ कॉल नाचताना नाचताना गणपतीत
हां हां, जगली वाचली तर काय जगणार. हम्म, करतो. तर अथर्व कसं वाटतंय तुला? मागच्या वेळेला माझी व्हिडिओ केलेलीस ना?
हो,
हम्म, बघा कसा आता कसं वाटतंय. चेहरा पण चेहरा पण दिसत नाही अथर्वचा.
मस्त वाटतंय.
तुम्हाला असं वाटत असेल की मी मी पण एक भारा घ्यायला पाहिजे होतो. हां, मी घेतला असता, पण प्रॉब्लेम काय झाला की एकच भारा होता ना अथर्व. होय अथर्व, एकच भारा होता ना.
हो.
सांग या ना, नाही तर बोलतील बाबा एवढा नुसता व्हिडिओ करतोयस त्याची, एक भारा तरी घ्यायचा डोक्यावर, असं बोलतील मला कमेंट करून.
अक्षादा, तू माझ्या व्हिडिओला हसू नको, आमच्या व्हिडिओला हसू नको अक्षादा.
हां, कशाला असेल तो, ऐसे हसने नहीं देंगे हम किसी को.
आज बड्डे आहे तुझा, आज केक पाहिजे आम्हाला.
हम्म. तर अक्षय काष्टे यांचा आज बड्डे आहे, त्यामुळे रविवार आज. किती तारीख आहे रे आज?
आज तारीख
नऊ आठ आठ नाही नऊ असेल वाटतं, काय माहिती लक्षात.
नऊ आहे, नऊ आहे, नऊ.
हां नऊ आहे काय. तर अक्षयाचा वाढदिवस आहे, तर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा kokanchi duniya या फॅमिलीकडून. तर कमेंटमध्ये तुम्ही पण टाका, विश करा त्याला बड्डेचा. तर आता अथर्वच्या घराच्या साईडने जातो आहे आपण, नेहमी तिकडनं जातो त्या साईडून, पण आता अथर्वच्या डोक्यावरती भारा असल्यामुळे आणि अथर्वाचा अथर्वची मालमत्ता म्हणजे बॉटल माझ्याकडे असल्यामुळे आता मला या साईडून जायला येतं. आता थोडा काळोख होत आला आहे आणि दमलो आज. आज मी पण लावले ना वाट्या, नाही तर दरवेळेला अथर्वच लावतो. अथर्वचे काय बॉटलच असतात, पण बोललो त्याला दोन बॉटल असतील तर येऊ नको काय.
हम्म.
नुसत्या दोन बॉटल घेऊन काय यूज पण नाही आहे ना, कारण की काय चार पाच वेळा लावायच्या आणि दोन बॉटल म्हणजे असा जेवढे पाहिजेत तेवढे मासे भेटत नाहीत त्याच्यात. त्याच्यामुळं बोललो त्याला जरा जास्त बॉटल घेऊन ये, आणि आज तो बॉटल जास्त घेऊन आला. म्हणजे बॉटल तर दोनच आणला, पण सोबत दोन वाट्या पण घेऊन आला, त्यामुळं भरीत भर पडली माशाच्या अजून. तर आता दिसतात तुम्हाला आजूबाजूला बांध, आणि इकडे बघू शकता सायाची झाडं आहेत आजूबाजूला, इकडे दिसत असतील. तर आता हात पण दुखत आलाय माझा. तर आता आलो अक्षयाच्या घराच्या इथं, जिथे की अथर्वला भारा टाकायचा आहे, आणि तिथून मग आता डायरेक्ट घरात जाणार. ही व्हिडिओ थांबवणार आम्ही.
माझी मान मोडले,
मान मोडली एवढ्या लवकर?
सकाळपासून आणतोय मी भारे,
शेतकरी हम गाव वाले हैं, ऐसे मान मोड़नी नहीं चाहिए अपनी. क्या बोल रहा है?
सकाळपासून भारे आणतो आमचे मी.
कोण? काय पण तू सकाळपासून आमच्या इथं होतास आणि बोलतोय सकाळपासून भारी आणतोय.
हो. नाही, नंतरला गेलो तेव्हा, नंतरला गेलो तेव्हा.
ताईस वगैरे आणत असेल, समू वगैरे. नंतरला गेलेलास काय?
हो,
मग किती आणलेस भारे एवढे?
बरं आणले एक वाजेपर्यंत.
बरेच आणलेस? तरी किती आणलेस? काउंट तर केले असतील.
नाही, काउंट नाही केले.
हा बघा इथं मेस आहे. मेसात म्हणजे मेस म्हणजे मांग्या मानग्यांचा बेट आहे, मानग्यांचा बेट.
इथं काय केलं आपण इथं?
हां हो, इथं मध भेटलेली आम्हाला.
मस्त होती, खाल्ली आम्ही तेव्हा.
मास्क्या पाठी लागलेल्या.
मास्क्या अक्षादाच्या मागे लागलेल्या आपल्या नाही. आणि इथं बघू शकता, आता तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो.
हम्म.
हे बघा, अथर्व घेऊन चाललाय भारा भाताचा आणि इथे असे ठेवलेले आहेत, बघू शकता बरेच असे आजूबाजूला दिसतात. आणि इकडं कोंबड्या पण आहेत, अक्षादा यांच्या कोंबड्या आहेत, बघू शकता बऱ्याच आहेत कोंबड्या. अरे आत कुठे जातोयस? आत आहे का? हो आत ठेवलेले आहेत. हे बघा आतमध्ये बरेच आहेत. काळो का आत? इकडे पण बघू शकता, समोर आहे काळो काय आत, इकडे ये जवळ आणि बोल.
तुम्ही पण या भात आणायला. तुम्ही पण या भात आणायला.
आणि काय देणार मग आम्हाला?
भात देणार.
हां नक्की मग यांना येतोच ना आम्ही, भात देणार बोलतोय.
भात. हो.
आणि इकडे बघू शकता बरेच असे बाहेर आहेत, इथे बाहेर कमी आहेत, आतमध्ये बरेच आहेत.
काळू काळू काय रे, काय दिसतंय नाही, काय दिसतंय नाही, कुठे बांधा नाही तो.
हां आणि इकडे काका आहेत. काका कुठं जात आहे?
भात आणायला जातोय.
भात आणायला जाताय तुम्ही पण?
हा.
काकी वगैरे आहेत खालती.
हो, आहेत आहेत.
हो चला. आणि इथं मस्तपैकी गोंड्याची फुलं बघू शकता. इथं गोंड्याची फुलं अजून आहेत रे अथर्व,
हो.
आमच्या इथली गेली.
अरे कुठे बांधा ना?
लागली की यायला पाहिजे इकडे मग ना, लागली की यायला पाहिजे इकडं.
हा,
तू काय करतोयस?
अरे काय सुटतच नाही.
सुटत नाही मग असू दे असाच, काके सोडतील नंतर. जे आपल्याला होत नाही ते कशाला करतोयस? हम्म ऐशी नहीं कर सकते मी, फिर कैशी कर सकते हम?
ऐशी नाही कर सकते. कोंबड्या शिरतात रे आतमध्ये.
कोंबड्या आल्या ना बाहेर, या काय कोंबड्या इकडंच आहेत बाहेर,
हम्म, आतमध्ये पण आहेत.
आतमध्ये पण आहेत, मग आणायची त्यांना बाहेर.
हम्म. गारगट ढाकले त्या.
हम्म, तर अथर्व चालला आता आपल्या घरी. हा बघा हे अथर्वचं घर. काय ठेवतोयस? काहीतरी लपून ठेवला नाही काय?
पिशवी दे.
हा
पिशवी.
त्याच्यात काय होता?
ते देवाची पिशवी होती.
हम्म, पिशव्या लपून ठेवतो. अथर्वनी गेट खोलला नाही, अथर्व गेला घरी. काय मग
काय मग?
काय मग
काय नाही, कुठं काय?
माणसं कुठं आहे? माणसं गेली सोडून तुला,
डॉक्टर गेलेत.
मग तुला नाही नेली?
नाही.
तुला पण न्यायला पाहिजे ती स्वीट होतायला एक.
नको नको.
का नको नको?
चार पाच घेतलेत.
काय
आधीच चार पाच घेतले सुया.
काय कुठल्या कुठल्या डॉक्टरकडे?
इंजेक्शनच्या.
कुंभ्यातल्या?
हम्म.
हे बघा इकडे पण कोंबडी आहे.
बाबा.
तर अथर्वने आणला भारा, कसा वाटला आपल्याला?
मस्त वाटला.
केस बघा एकदम तेरे नाम झाला आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, अशाच व्हिडिओ आणत राहू. तोपर्यंत bye bye.
Take care.